शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक महासंघ सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अरविंद गावडे यांना सांगली जिल्हा परिषदेच्या विद्यार्थी सुरक्षा समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ सांगली जिल्ह्याच्या वतीने शाल बुके देऊन यथोचित सत्कार करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. सदर कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक जिल्हा सचिव महेश सपकाळ यांनी केले, तर महासंघाचे राज्य उपाध्यक्ष मोसा तांबोळी यांच्या हस्ते अरविंद गावडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन युवराज वायदंडे, महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष डी बी कांबळे, महासंघाचे राज्य उपाध्यक्ष मोसा तांबोळी तसेच सत्कारमूर्ती जिल्हाध्यक्ष अरविंद गावडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार पतसंस्थेचे संचालक जीवन चव्हाण यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक गणेश गुरव यांनी केले. यावेळी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष मोसा तांबोळी, जिल्हा सचिव महेश सपकाळ, पतसंस्थेचे चेअरमन तथा महासंघाचे कार्याध्यक्ष युवराज वायदंडे, जिल्हा उपाध्यक्ष डी बी कांबळे, सहसचिव अरविंद चव्हाण, सचिन चौगुले, हिशोब तपासणीस बाबासाहेब माने, मनपा क्षेत्र व मिरज तालुका सचिव गुरुप्रसाद गुरव, पतसंस्थेचे संचालक प्रकाश कदम, जीवन चव्हाण, गणेश गुरव, महिला प्रमुख स्वाती कवठेकर, महासंघाचे निष्ठावान कार्यकर्ते ज्ञानेश्वर पोद्दार, अमोल कुलकर्णी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.